सगळे सोयरे हा शब्द नसल्यामुळे आम्ही ते अमान्य करतो.
हं.
त्यांचं मत आपण एक्सेप्ट करायला हरकत नाही, का आंदोलन ते लीड करतात.
हं.
आता सगळे सोयरे.
त्यांची आग्रही मागणी हीच आहे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. मग पुन्हा एकदा
त्याला असताना <clears throat> आम्ही असताना अगोदर पक्षाची भूमिका जाहीर केलेली आहे की टिकाऊ आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाजाला, गरीब मराठाला वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे
हं. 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 हं.
आणि ते झाल्याशिवाय दोघांचंही टिकाऊ आंदोलन होणार, म्हणजे टिकाऊ आरक्षणाची भूमिका राहणार नाही.
आता हे जे आरक्षण आहे ते सहमताने सगळ्यांनी मंजूर केलेलं आहे, परंतु कुठेतरी ओबीसी समाज असेल त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामध्ये छगन भुजबळांनी देखील आज सभागृहामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे की या संदर्भात मला देखील धमक्या आलेल्या आहेत. कसं बघताय, एकीकडे सहमताने हा संपूर्ण ठराव पास झाला आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारचे वक्तव्य?
प्रत्येकाचे व्ह्यू आहे. काँग्रेस पक्षाचं सभागृहामध्ये पाठिंबा दिला आणि सभागृहाच्या बाहेर ज्याला आपल्याला म्हणता येईल की त्याचा विरोध केला.
केलंय केलंय
त्याच्यामुळे असं ही दुटप्पीपणाचं धोरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. एक तर तुम्ही त्या बिलाच्या बाजूने आहात, पूर्णपणे बाजूला आहात, नाही तर एक तर त्या बिला बिलाच्या विरोधात आहात तर पूर्णपणे विरोधात.
केलंय ओके. सरकारने मुस्लिम समाजाला देखील आरक्षण द्यावं असं अबू आझमींचं या ठिकाणी आहे की.
मला लवकर परतून पाठवावं लागेल.